नमस्कार मंडळी, दिव्यांग TV मराठीवर आपलं सर्वांचं पुनश्च स्वागत. आज आपण पाहणार आहोत दिव्यांग कर्मचाऱ्यांना कार्यालयीन वेळेमध्ये सवलतीचा शासन निर्णय. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. या शासन निर्णयाची आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती पाहू. तत्पूर्वी आपले सर्वांचं हक्काचे चॅनल Divyang TV Marathi subscribe करा, लाईक करा, कमेंट करा, तसेच नवनवीन व्हिडिओ बनवण्यासाठी आम्हाला प्रोत्साहित करा. चला हा शासन निर्णय पाहू. निसमर्थ असलेल्या शासकीय कर्मचाऱ्यांना person with disabilities कार्यालयीन वेळेमध्ये सवलत देण्याबाबत महाराष्ट्र शासन सामान्य प्रशासन विभाग शासन निर्णय दिनांक 16 जुलै 2013 वाचा 1, शासन निर्णय दिनांक 14/8/1981 2, शासन निर्णय दिनांक 30/7/1985 3, शासन निर्णय दिनांक 30/7/1991. प्रस्तावना. बृहन्मुंबईतील राज्य शासकीय कार्यालयातील निसमर्थ असलेल्या कर्मचाऱ्यांना person with disabilities सकाळच्या ऐन गर्दीच्या वेळी कार्यालयीन वेळेवर हजर राहणे पुष्कळदा कठीण होत असल्यामुळे वरील शासन निर्णयाद्वारे सकाळी अर्धा तास उशिरा यांची सवलत देण्यात आलेली आहे. सदर सवलत राज्यातील अन्य जिल्ह्यातील शासकीय कार्यालयातील निसमर्थ असलेल्या कर्मचाऱ्यांना person with disabilities देण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. त्यानुसार खालीलप्रमाणे निर्णय घेण्यात आला आहे. शासन निर्णय. राज्यातील अन्य जिल्ह्यातील सर्व राज्य शासकीय कार्यालयातील निसमर्थ असलेल्या कर्मचाऱ्यांना person with disabilities सकाळच्या ऐन गर्दीच्या वेळी कार्यालयात वेळेवर हजर राहणे पुष्कळदा कठीण होत असल्यामुळे सकाळी अर्धा तास उशिरा येण्याची सवलत देण्यात येत आहे. 2. वरील सवलत घेऊ इच्छिणाऱ्या निसमर्थ असलेल्या कर्मचाऱ्यांना person with disabilities ते किमान 40% कायमचे आंशिक अपंगत्व असल्याबाबत त्या जिल्ह्याच्या जिल्हा शल्यचिकित्सक शासकीय रुग्णालय यांचा दाखला अर्जासोबत जोडणे आवश्यक आहे. जिल्हा शल्यचिकित्सकाचा शासकीय कर्मचाऱ्याने किमान 40% कायमचे किंवा आंशिक अपंगत्व असल्याचा दाखला सादर केल्यास तो वरील शासन निर्णयाद्वारे देण्यात आलेली अर्ध्या तासाची सवलत देण्यास ग्राह्य धरण्यात यावा. 3. वरीलप्रमाणे निसमर्थ असलेल्या कर्मचाऱ्यांना person with disabilities सवलत देण्याचे अधिकार विभाग प्रमुखांना देण्यात येत आहे. सदर शासन निर्णय महाराष्ट्र शासनाच्या संकेतस्थळावर सांकेतिक क्रमांकासह उपलब्ध असून हा आदेश डिजिटल स्वाक्षरीने साक्षांकित करून काढण्यात येत आहे. महाराष्ट्राचे राज्यपाल यांच्या आदेशानुसार व नावाने डॉक्टर PS Muna, upper मुख्य सचिव. प्रत सर्व सन्माननीय महोदयांना. तर महाराष्ट्र राज्यातील सर्व दिव्यांग कर्मचारी बंधू भगिनींनी या शासन निर्णयाचा लाभ घेऊन सकाळी गर्दीच्या वेळी अर्ध्या तासाची सवलत आपल्या विभाग प्रमुखाकडून मान्य करून घ्यावी व या सवलतीचा लाभ घ्यावा. धन्यवाद.